नमस्कार मंडळी, मी इथं पाऊण वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. हा तांदूळ काय करायचं, तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये पाणी घालून तो धुवून घ्यायचा आहे. आणि हा धुतलेला तांदूळ काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये छान रवाळ असा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. आप तुमच्या लक्षातच आलं असेल आता आपण काय करणार आहेत. आपण आज तांदळाची खीर बनवणार आहेत, पण तीही कशी बिना साखरेची. आता आपण हे वाटण केलेलं जे आहे तांदळाचं ते काय करणार आहेत, कुकरमध्ये घालणार आहेत. कुकरमध्ये घालून काय करायचं, त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि हे छान दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं हे वाटण आणि त्याची एक शिट्टी करून घ्यायची. आता मी इथं काय केलं, पाऊण वाटी तांदूळ होता की नाही त्याला दीड वाटी इथं गूळ घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालायचं आणि हे गॅसवर मांडून त्याचं छान काय करायचं, गुळवणी तयार करून घ्यायचं. चांगलं घट्टसर असं गुळवणी तयार करून घ्यायचं ह्याचं. आता इथं आपली एक शिट्टी झालेली कुकरची, पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने तांदूळ छान शिजलेला आहे आणि खीर पण आपली इथं तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, मी थोडंसं काय केलं होतं, केसर काड्या घातलेलं दूध आहे ना ते घातले. नंतर हे गुळवणी थंड होऊन द्यायचं आणि नंतर त्या खिरीमध्ये घालायचं, नाही तर गरम जर घातलं तर दूध फाटण्याची शक्यता असते. त्यामुळं काय करायचं, थंड होऊन द्यायचं गुळवणी आणि मग त्या खिरीमध्ये घालायचं. आता इथं काय केलं मी, इथं एक तडका पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये मी साजूक तूप घातलं आहे अगदी एक चमचा दीड चमचा, आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेत. ड्रायफ्रूट्स छान तळून घेतलेत आणि हे तूप त्या खिरीमध्ये ओतून घेतले. आपली ही इथं कुकरच्या एका शिट्टीत तयार झालेली ही खीर आणि तीही बिना साखरेची गूळ घालून तयार केलेली. आता ह्याच्यामध्ये विलायची पावडर घालायची राहिली होती ती घातली. आपली इथं खीर तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण खीर करून पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.